राहाल मी आले तर. ताई राहणार नाही मागे, ताई राहणार नाही मागे. आम्ही मागे राहणार नाही, तुमच्या आशीर्वादाने सर्वांच्या पुढे पुढे जात राहणार. सांभाळून भाऊ, तुम्ही गाडीवर आहात का? नाही ज्योतिताई, मी गाडीवरती नाही. ज्योतिताई, मी गाडीवरती नाही, मी चालत आहे. गाडी बंद केलेली आहे. आपलं टाइमपास होतो, आपली लाईव्ह पण होते ताई. ज्योतिताई, आपली लाईव्ह होते, टाइमपास होतो म्हणून गाडी आणत नाही, चालतच लाईव्ह घेतो, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. आणि उद्या ज्योतिताई सकाळी दत्तदर्शन घ्या, सकाळी या. 7:30च्या दरम्यान दत्तदर्शन असेल, दत्त मंदिरातून लाईव्ह असेल. दत्त मंदिरात थोडा वेळ थांबेन आणि त्यानंतर ड्युटीसाठी रवाना होईल ताई. ज्ञानदीप ताई, तुम्ही पण या 7:30ला दर्शन घ्यायला, दत्त मंदिरातून लाईव्ह चालू असणार आहे. आपण आपल्या कष्टातून पुढं जात असतो, आपण आपल्या कष्टातून पुढं जात असतो ताई. ज्याने त्यांना आपापले कष्ट करून पुढे जायचं आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो, मी चांगले होणार असेल तर येणार. या, नक्कीच यायचे ताई, कधीही नक्कीच यायचं ताई. तुमचे चांगले होणार असेल तर येईल. हो, नक्कीच होणार. एक दोन दिवसाचं नाही, कित्येक काळात आहे. ते बघवतच नाही लोकांना. नाही तर परत म्हणा तुला वाईट वाटते म्हणून पुढे गेली नाही, गेलो नाही, कधीच नाही. काम झाले का सोडून द्या तुम्ही पण. असे कधी वाटते का तुम्हाला मी सोडून जाईल? कधीच सोडणार नाही. सांभाळून भाऊ, तुम्ही गाडीवर आहात का? नाही.
कधीच नाही. जीव गेला तरच गेले, नाही तर अखंड पाठीशी. हा पहा पेट्रोल पंप काय दादांनो, मित्रांनो, हा आहे Bharat petroleum pump. Petrol diesel parking आहे, पार्किंगची पण व्यवस्था आहे ताई दादांनो. इथे खूप मोठा पंप आहे. माझं कधीच नाही. जीवात जीव असेपर्यंत पाठिंबा. जय शिवराय काय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. इथे पहा पार्किंग आहे, पेट्रोल पंपाचे पार्किंग आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे.